Welcome back to my channel. आज आहे अष्टमी आणि तुम्हा सर्वांना अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तर माहीतच होतं की गुढीपाडव्यापासून माझं चैत्र नवरात्र सुरू होतं आणि आज अष्टमी आहे, त्याच्यामुळे आज आपल्याकडे कंजक भोजन म्हणजे कन्यापूजन आहे आणि त्याचीच तयारी माझी इथं चालू आहे स्वयंपाक बनवायची. तर तसं तर मला वाटलं आज दुपारी व्लॉग शेअर करायला आम्हाला टाईम भेटणार नाही एडिटिंगसाठी, पण तरीही थोडासा वेळ काढला. पुरी वगैरे बनवायची ठेवली साईडला आणि म्हटलं अगोदर थोडासा तरी पार्ट एडिट करून टाकूया, म्हणून मग मी एडिटिंगला लागले. इथं आज मी बनवणार होते छोलेची भाजी, पुरी, छोले, श्रीखंड असं बरंच काय काय आहे. तुम्हाला बाकीचं सगळं संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच, पण आता छोलेची भाजी मी बनवते तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून त्याच्याच तयारीला लागले. तर कंटिन्यू वॉच करा आणि मग मला सांगा कसं वाटतंय ते ब्लॉग. आणि इथं बघू शकताय तुम्ही, मी अगोदरच इथं छोले शिजवून घेतले होते नमक टाकून, रात्री रात्रभर पाण्यात ठेवले होते आणि मग आता हे शिजवून घेतलेत बघा, एकदम खूप सॉफ्ट झालेले आहेत. हा ते उजव्या हातात कॅमेरा असल्यामुळे मला थोडंसं डाव्या हाताने दाखवता येईना व्यवस्थित. तर इथं बघू शकताय तुम्ही कढई आपले छान मस्त गरम झालेले, तेलही छान गरम झालं. तर इथं घेतली मी एक तमालपत्री, एक चमचा जिरे, दोन तीन मिरी आणि लवंग आणि थोडेसे तुकडा मी इथं दालचिनीचा घेतलेला आहे आणि एक वेलदोडा. तर ह्याला असं छान मस्त तेलात तडतडू देते, हे बघा. तर आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते एक बारीक कट केलेली हिरवी मिरची, कारण मिरचीचाही फ्लेवर खूप छान येतो ना भाजीला म्हणून. आणि आता हे बघा, आता इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक पिसून घेतले होते मिक्सरला. तर हे बघा त्याचे पेस्ट केलेले. तर आता ही छान मस्त भाजून घ्यायची. तसं तर आज खूप दिवसानंतर कांदा घालून मी भाजी बनवायला लागले, म्हणूनच मला वाटलं की चला खूप दिवसानंतर आहे तर शेअर करू तुमच्यासोबत. तर हे बघा आता कांदा छान मी हाय फ्लेमवरती इथं भाजून घेते, पाणी त्याच्यातलं सगळं निघून जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा किती मस्त आपला कांदा भाजलेला आहे, हो की नाही. तर आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते आलं लसूण पेस्ट आणि एक टोमॅटो. टोमॅटोची तुम्ही हवा तर बारीक प्युरी पण करू शकताय, पण मी असंच घालते चिरून कट करून. आणि टोमॅटो पटकन शिजावा म्हणून थोडंसं नमक घातलेले. मसाला छान मस्त हा शिजलेला. तर आता याच्यामध्ये मी घातले अर्धा चमचा हळद, एक चमचा धनिया पावडर आणि एक दीड चमचा मी मिरची पावडर घातलेले. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर हा मसालाही छान मस्त मी तर भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये मी आता घालून घेते थोडंसं पाणी, कारण मसाला आपल्याला छान असा एकदम रटरट शिजवून घ्यायचा आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा इथं मी हाय फ्लेमवरतीच आपला मसाला असा हा शिजवून घेते, इथं बघू शकताय. मसाला आपला छान शिजतोय तोपर्यंत इथं मी थोडेसे छोले साईडला काढून घेतले होते. तर हे बघा इथं मी आता अशा हाताने छान स्मॅश करून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही इथं. तर हे आता आपण ह्या मसाल्यात पहिल्यांदा ॲड करून घेणार आहे, म्हणजे भाजीला कसं थोडंसं आणखी दाटसरपणा येईल आणि छान ग्रेव्ही बनेल त्याची, त्याच्यासाठी. तर इथं आता बघा हे बारीक केलेले जे छोले ते मी घालून घेतले त्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये. तर त्यालाही छान मस्त असं परतून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर घातली.
आणि त्याला आता थोडंसं शिजवून घेतलं मी. आणि आता इथं आपण जे कुकरमध्ये राहिलेलं पाणी होतं छोले शिजवून आणि छोले सगळं मी इथं ह्या कढईमध्ये घेतलेले मसाल्यामध्ये घालून, हे बघा. तर इथं थोडंसं मी अगदी पाणी अजून ॲड केलेलं आहे, कारण शिजून थोडंसं परत कमी होईल म्हणून. इथं घालते मी चवीपुरतं नमक आणि एक दीड चमचा मी इथं गरम मसाला घालते. इथं बघा एक मोठा चमचा मी फ्रेश दही घेतलं होतं, ते छान फेटून मग मी याच्यामध्ये घातलेलं आहे भाजीमध्ये. इथं जर तुमच्याकडे फ्रेश दही नसेल तर तुम्ही फ्रेश साईसुद्धा घालू शकताय, मलई. आणि इथं तुम्हाला मी दाखवते एक सहा ते सात काजू मी इथं गरम पाण्यात भिजत घातले होते, त्याची पेस्ट केली आणि तीसुद्धा ह्या भाजीमध्ये घालून घेतलेली बघा. आणि ते भांडं थोडंसं त्यात पाणी टाकून परत त्यातलंही पाणीच मी या भाजीमध्ये घातलं. आणि आता ह्याला छान मस्त अशी उकळी येऊ द्यायचे. उकळी आल्यानंतर एक मला वाटतं तीन ते चार मिनिट मी फक्त भाजी इथं शिजवून घ्यायची, म्हणजे मी तेवढीच शिजवून घेते. हे बघा आता किती मस्त त्याला तर्री यायला लागलेली बघू शकताय. फक्त आपण काजू वगैरे आणि दही घातलेलं असतं त्याच्यामुळे थोडंसं भाजीचा एकदम लालसर कलर येत नाही, थोडासा क्रीमी टाईपमध्येच येतो, त्याच्यामध्येच जातो तो काजूच्या पेस्टवरती. आणि इथं बघा आता किती छान टेक्स्चर आले ना भाजीला. हे बघा कसले मस्त दिसतात छोले, आ हा हा हा. येता का खायला मग सगळेजण? <laughs> तर नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली छोलेची भाजी ती. तुम्ही तसं हवं तर त्याच्यात छोलेचा मसालासुद्धा ॲड करू शकता बरं का, पण तो ऑप्शनल आहे, नसेल प्रत्येक वेळेस आपल्याकडे अवेलेबल असतं असं काही नाही. त्याच्यामुळे मी नसते त्यावेळेस त्यावेळेस मी असे सगळे मसाले घालून मी भाजी बनवते छोलेची, तर खूप छान होते, काही गरज नाही छोलेचे मसाले घालायची. तर या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि मग मला सांगा. <laughs> तर चला बोलत बोलत तुमच्यासोबत छोलेची भाजी बनवून झाली. तर बाकी मला खूप काय काय बनवायचं आहे, शिरा बनवायचा आहे, पुरी बनवायची आहे आणि अजून काय बनवायचं होतं, हां काजू राईस बनवायचं आहे. आणि प्लस मग आमचं कसं कांदा आणि लसूण न घालता मला आमच्यासाठी भाजी बनवायची आहे, म्हणजे मला आणि मुलींसाठी, कंजकसाठी, कारण देवाला चालत नाही कांदा लसणाचं. त्याच्यामुळे मग ही जी आत्ता मी भाजी केली ही घरातल्यांसाठी केलेली, आमच्यासाठी मला सेपरेट दुसरं बनवायचं आहे. त्याच्यामुळे काय आज एक दोन वाजेपर्यंत सकाळपासून काम माझं असं चालूच आहे. <laughs> हां, आज सात आठ दिवसानंतर आज जेवण करायचं, उपवास सोडायचा. तर मुली वगैरे येणार, नऊ दहा जण तर येतीलच, त्याच्यामुळे सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे भरपूर असणार आहे. तर त्याचीच तयारी आता चालू तुमच्यासोबत गप्पा मारत मारत. <laughs> तर इथं मी मटरची भाजी पण बनवून घेतलेले, मिठाची बनवले. म्हटलं लहान मुली काय काय तिखट खात नाही आहेत, तर त्यांच्यासाठी बनवले पावभाजीचा मसाला टाकून मस्त असा फ्लेवर देऊन त्याला. <laughs> आणि इथं बघू शकताय आता आत्ती मळ्यातनं कोथिंबीर घेऊन आलेले आहेत, कारण घरातली कोथिंबीर संपली होती. अजून आत्तींची आंघोळ वगैरे झालेली नाही आहे, तर त्या आवरून येतील तोपर्यंत काय माझा स्वयंपाक चालूच आहे इकडं. <laughs> आवरून आल्यानंतर पण दाखवते तुम्हाला. आज आत्ती नवीन साडी घालणार आहेत तर त्यांचा लुक कसा असणार आहे ते. <laughs> रेग्युलर यूजसाठी घेऊन आलेलं होतं, तर त्यांनी अजून घातली नव्हती ना. मी दोन तीन दिवस घातली नवीन साडी, तुम्ही बघितलंच अगोदरच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता इथं माझी सगळी तयारी झालेली आहे आणि आता काय मग बाकीच्या तयारीला लागते मी. तुमच्याकडे असतं का कन्यापूजन, तुम्ही करता का? अष्टमीला नवमीला पण करतात बघा. जरी उपवास नसले आपले, नवरात्र जरी नसलं तरीसुद्धा कन्यापूजन करतात. मग आमच्याकडे तर असतं बघा. <laughs> आणि तुम्हाला मी अगोदर पण एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, मी देहरादूनला माझ्या मावशींकडे असल्यामुळे मी तेव्हापासून मी हे नवरात्र करते. मला वाटतं आता एक जवळजवळ बारा तेरा वर्ष तर झाली असतील मी नवरात्र करते. आणि इथं बघा छोलेची भाजी होती, ती आत्तींना दिली टेस्ट करायला, कारण ती त्यांचीवाली भाजी होती. <laughs> तसंही माझा उपवास असल्यामुळं मला अजून ते काय बघायचं नव्हतं. आत्तींनी बघून सांगितलं खूप मस्त झाले म्हणून. म्हटलं चला, काजूचा दह्याचा फ्लेवर खूप मस्त आला होता भाजीला. तसं मग तर मला असं भाजीचा एवढा सुगंध सुटला होता की त्याच्यावरून मला असं समजत होतं की भाजी कशी असणार आहे ते. आणि मग काय चला आता आत्ती म्हटलं मी आंघोळ करून येते, तर घेते आता बाकीचा आवरून फटाफट. हा चहा घ्यायचा राहिला होता, तर त्यांनी ब्रश केला होता, तर म्हटला चहा घेऊनच जाते मग आंघोळीला, मला एकटीला नाही ना घेऊ वाटत परत. <laughs> आणि तुम्हाला तर माहिती आहे एकदा कामाला लागले की लागले. <laughs> तर चला मग बाकीचं सगळं मी आता आवरून घेते आणि राहिलेला ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी आपला आज पाहायला भेटेल नऊ साडेनऊ पावणे दहाच्या आसपास. तर व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.